नमस्कार मित्रांनो, सुंदर असं विरकरवाडीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरलाय अं, लक्ष्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कुठलं तुमचं?
कल्याण चिंचपाडा.
बर, आज एवढ्या लांबून आलाय आणि फायनल साठी अं, पात्र ठरला आणि फायनलचा गुलाल घेतला, काय आनंद आहे आजचा?
आनंद म्हणजे खूप दिवसाची धडपड चालू होती याच्यासाठी, गुलालासाठी, आणि आज तो संघर्ष संपला, कुठेतरी गुलाल भेटला.
हा हा बर. अं, तिकडे अं, बिनजोडला वगैरे कसं अं, अं, म्हणजे अं, इतिहास कसा राहिला बिनजोडला?
इतिहास म्हणजे तिकडं टॉपलाच पळाला बैल आपला.
बर.
म्हणजे तिकडं बिनजोडचं कसं असतं, नाव वगैरे तिथं बॅनर सोडतात. आजपर्यंत बॅनरवर त्याची शर्यत नाही जमली.
हम्म.
जे काय ते नाव द्यायचं अड्ड्यात, तिकडंच काय.
किती बिनजोड झाले ते एकूण?
बैल घ्यायला म्हणजे आपल्याला तरी पण आता वर्ष होईल, म्हणजे वर्ष त्या वर्षभरात खूप काय केलं बैलांनी आणि बिनजोडमध्ये पण चांगलं नाव केलं आमचं.
बर. बर, सकाळी आपण दाखवलेलं कोण कोण आले मध्ये.
हो हो
अं, एक प्रकारे अं, तीन फेऱ्याचं अं, मैदानामध्ये अं, किती मैदान झालेत आणि किती गुलाल घेतले आता चालूला?
आता तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आम्ही म्हणजे अशी मोजकीच मैदानं खेळलेलो आहे.
बर.
मोजकी म्हणजे आता ते जेवढे खेळलेले तेवढे चांगल्या बैलात राहून आणि गुलालात राहिलो.
बर.
तर कोळ्याचं मैदान झालं, नागाचे कुमटे, अशी मोजमोजकी महाराष्ट्र केसरी अशी मैदान आहेत, तिकडे राहिलो.
हम्म हम्म.
आणि आज इकडं हिंद केसरी मैदान होतं, तिकडं पण राहिलो.
बर, आज कोणासोबत नियोजन करण्यात आलेलं कसं काय?
हा,
आज कोणासोबत नियोजन करण्यात आलेलं आज?
आज निमसोडचा तो कॅप्टन होता.
बर बर.
हा,
कशा रीतीनं जोडी पाहिली कसं काय?
जोळी म्हणजे एक नंबर पळाली आपली.
बर.
त्या बैलाला पहिले शितोईनगरला बघितलेला आपण पळताना, बरं ह्यो बैल आपल्याला चालतोय, मग तसं आपण टाकलं ना, आज पळालो आणि गुलालात राहिलो.
हा. हा. बर, ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर आपला आपला सनी भैया होता लोणीचा, आणि चिवळा ड्रायव्हर बसला फायनल.
बर बर. हम्म हम्म हम्म. कसं काय आता अं, बिनजोडला तर पळतोय, पण ज्यावेळेस तीन फेऱ्याच्या मैदानात येतात त्यावेळेस कुठेतरी अडचणी वगैरे निर्माण होतात का पायऱ्याचे वगैरे कसं काय?
पैऱ्याची तर अडचण आहेच आता, ते तर भल्या भल्ल्यांना तर आपण कुठं काय राहिलो, आपल्याला पण कुठंतरी होतं.
हा.
आता या गोष्टी कशा असतात की जिथं बैल आता टॉपला पळतो तिथं बैल फटाफट भेटतात, आणि एक दोन मैदान गुलाल पडला तर तिकडं झालं वाटोळ.
हम्म हम्म. अ, तरी अ, अ, किती महिन्यातून किंवा अ, किती दिवसातून काढतात त्याला तीन फेऱ्याच्या मैदान?
आपण तरी पंधरा पंधरा दिवसांनी काढतो तीन फेऱ्यात पळायचा असेल तर, आणि बिनजोडला हप्त्यात तीनदा.
बर बर. ज्यावेळेस अ, इकडे तीन फेऱ्याच्या मैदानाला येतात त्यावेळेस खास मुंबईवरून येतं का इथे कुठे स्थायिक असते?
मुंबईवरून येतो आणि इथं आपण आज आता तर करंजीपूरला राहिलो, नाही तर उमरजला असे वगैरे बरीच अशी ओळखीची आहेत, पुसेगावला आप्पाजी इथं.
बर बर बर. बैलाची वैशिष्ट्य काय, पळ पळ कशा पद्धतीचं आहे आणि कशा रीतीने पळ आहे, म्हणजे निकाल रेषेच्या इथं सुट्टीला वगैरे कसा पळ?
बैलाचं खालून वरपर्यंत सारखं, फक्त बाजूला गाडी पाहिजे, जेवढी गाडी घसेल त्याला तोंड काढूनच बैल पळत.
हा. बर. अ, एक अ, चांगला नंदी निमसोडकरांचा कॅप्टन आज पायऱ्याला होता, त्याविषयी काय सांगाल, कशी पाहिली जोडी काय?
हो, जोडी म्हणजे एक नंबर पळाली, कारण आम्ही गटालाच म्हणजे आम्हाला गटालाच चांगली गाडी लागलेली, विराटची गाडी होती.
हम्म.
ते चांगली गाडी, त्या गाडीत आम्ही झोपली म्हणजे गटालाच.
बर बर.
म्हणजे पळायचं तर चांगलंच पळायचं, आपल्याला पण समजतं आपला बैल किती पळतो.
हा, बरोबर. अं, आता भवितव्यामध्ये कुठल्या मैदानात दिसेल, कसं काय काय नियोजन?
आता बघू, आता आता आमच्या इथे गणपती असतात, ते गणपतीच्यामुळे थोडा काहीतरी आराम द्यायचा विचार चालू आहे.
बर.
त्या गणपतीच्या नंतर पुन्हा दिसू.
ग्रुपचं नाव काय तुमच्या?
जय मल्हार ग्रुप, कल्याण चिंचपाडा.
बर, आणि तुमचा नंबर सांगा, म्हणजे अं, जे कोण पैरेकरी असतील त्यांना कॉन्टॅक्ट करायचं ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात.
ओके ओके, ठीक आहे.
नाव नंबर सांगा तुमचा.
नंबर आहे आपला eight six nine one eight five nine two three two.
हं, नाव सांगा पुन्हा एकदा.
Mahendra Pawar.
बर, अं, धन्यवाद दादा. आणि असंच अं, भवितव्यामध्ये अं, मैदान होतील तिथे अं, असं तुमचं नाव करत राहील टीम टीमचं म्हणावं लागेल.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.